पंढरगाव शहरातील भट्टडजीन हॉलमध्ये श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने 22 मे पासून बाल सुसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत आमचे रेड न्यूज बाळापूर तालुका प्रतिनिधी नरेंद्र बाजोडेकर यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, विदर्भाची प्रतिपंढरी शेगाव शहरातील मुलामुलींची बौद्धिक पातळी वाढावी या उद्देशाने अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम शाखा शेगावच्या वतीने 22 मे ते 30 मे दरम्यान सकाळी 7 ते सकाळी 11 वाजेपर्यंत भट्टडजीन हॉल, शेगाव येथे बाल सुसंस्कार शिबिर वर्ग आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये 12 वर्षेपासून 18 वर्ष वयोगटातील मुलामुलींना प्रवेश राहणार आहे. शिबिरामध्ये भजन, भाषण, श्लोक, वारकरी पाऊली, सामुदायिक ध्यान, प्रार्थना, मंगलाष्टके इत्यादी विषयावर प्रशिक्षण देण्यात येणार आहे. 22 मे पासून सुरू होणारे या बाल सुसंस्कार शिबिराबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज सकाळी 11 वाजेपर्यंत 9422334141, 9420795144, 9637700892 व 9922409109 या मोबाईल क्रमांकावर चौकशी करावी व मुलामुलींची नाव नोंदणी करता येईल, अशी माहिती मंडळाचे केंद्रीय प्रचार विभाग सचिव राष्ट्रीय कीर्तनकार सुशील महाराज वनवे यांनी दिली आहे. शिबिरातील प्रशिक्षणार्थी मुलांची संख्या मर्यादित आहे. इच्छुक मुलामुलींनी व त्यांच्या पालकांनी याबाबत लवकरात लवकर नावनोंदणी करून प्रवेश निश्चित करावा, असे आवाहन श्री गुरुदेव सेवा मंडळ शाखा शेगावच्या वतीने करण्यात आले आहे.